या गावातील सगळे घर तोडून टाकले राव. का आणि कसं, चला समोर दाखवतो. आज सकाळीच उठून मी कटिंग करायला धाब्यात चाललो होतो, तर चेतन निघला भाऊ शेतात.
किधर? खेत में.
मग तिथून मी आलो धाब्यातील कटिंगच्या दुकानावर, कारण आपल्या दाढीवर चार पाच लोकांनी कमेंट केली, म्हणून म्हणलं चला आपण आज दाढी करूनच घ्यावं. दाढी तर केलीच, पण त्याच्यासोबत कटिंग पण घेतली करून. आणि घरी आल्यावर 10 मिनिटात तर तयारी करून रेडी झालो आणि तिथून डायरेक्ट आलो रायरा. तर गोपाल म्हणे की चाल म्हणे, तुला काहीतरी दाखवतो म्हणे. इथं रायरा गावातील घर होते जे तोडून टाकले, कारण इथं मोठ्या धरणाचं काम चालू आहे. आणि हा राव, हे घर तोडलेच, पण त्यांच्या बदल्यात त्यांना नवीन घर बांधण्यासाठी जागा आणि पैसे पण दिले आहेत. आम्ही तिथून निघणारच होतो, तर हे आपले लहान लहान फॉलोवर आपल्याला बघून पळतच आले राव. मग त्यांच्यासोबत थोडं बोलून आम्ही आलो धरणाच्या भिंतीवर, कारण तिथं आपल्या मावस भाऊचं काम चालू आहे. आणि हा राव, ही टेक्निक कोण कोण करेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मग तेवढ्यातच काढली भाऊ ऋषभनं त्याची धन्नो. धरणाचं जवळपास 95% काम झालं राव आणि बाकीचं पण लगेच होऊन जाईल. मग तिथून मी आणि गोपाल आलो दुकानावर आणि गोपालनं आणली भाऊ लगेच मँगोची बॉटल. मग तिथून मी गोपालला सोडून रिटर्न आलो धरणावर आणि सूरज दादाच्या गाडीवर दुपारपर्यंत बसून राहिलो.
मैं इधर किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने के लिए आया मैं.
मग दुपारी तिथून नॉनस्टॉप मी आलो खडकी. तिथं बॅग ठेवून दिली आणि आलो फाट्यावर, कारण खडकीमध्ये नेटवर्क नसते, म्हणून बाकीचे मुलं आणि मी पण फाट्यावर आलो होतो. तिथं आलो आणि आपला क्लासमेट मित्र अंकुर भेटला राव, जो की बुलढाणा चालला होता. मग त्याच्यासोबत 2-3 किलो बोलून झाल्यावर तो गेला बुलढाणा. चला मग मित्रांनो, आजसाठी एवढंच, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.